हॅलो गाईज, आता आलेलो आहे आम्ही वर कपडे वाळत टाकायला, कारण की थोडंसं आज ऊन पडले, त्यामुळे. आज आहे सॅटरडे, तर
Saturday, Saturday.
खूप जास्त ऊन नाही पडलं, आभाळ तर आहेत. काल एवढा डेंजर पाऊस होता, म्हणजे दिवसभर आमची 1 वाजल्यापासून 8-9 वाजेपर्यंत काहीतरी लाईट नव्हती. <coughs> जायची माझी फॅनमध्ये. तर आता वरच्या रूममध्ये आलोय आणि भरपूर सारा पसारा आहे वरच्या रूममध्ये, कारण की पावसामुळं आम्ही ना इकडून खिडकी त्या दिवशी ओपन करून गेलो होतो, तर पावसात अशी भीती वाटली ना आम्हाला की पप्पा ओरडतील म्हणून. तर सगळं आम्ही असं मधी कांदे वगैरे आम्ही इथं ठेवतो वर, आणि आपलं मराठी साज पण इथंच आहे सगळं. सगळी हे स्टोर रूम प्लस स्टुडिओ. इकडे बघितलं तर असं आहे, छान वाटतं. इकडे बघितलं तर सगळा पसाराच आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवते आता, मी दाखवते आता तुम्हाला सनफ्लॉवर.
मी दाखवलंय ब्लॉग मध्ये.
मी दाखवते ना आता.
आता तू दाखव.
आणि पप्पांनी एवढे सारे घेवडे लावलेत ना.
ते असे कसे आलेत बाहेर, असे, हा असे बाहेर आलेत म्हणतो पप्पा.
<laughs> आणि इथं एवढे घेवडे, ह्या छोट्याशा कुंडीमध्ये पण घेवडे लावलंय, इथं पण घेवडे, इथं पण घेवडे, आणि अजून कुठं, हां इथं घेवडे.
आता सनफ्लॉवर पण भरपूर येणार आहे.
म्हणजे सगळीकडे आम्ही घेवड्याची शेती.
हे बघ सनफ्लॉवर किती आलेत.
हां, आणि हे छोट्या कुंडीत आहे ना इथं, हे पण सनफ्लॉवर लावले तिने, तर ते येतील. आणि हे बघा दुसरी कळी आली, आणि हे बघा सनफ्लॉवर, भारी ना. ए ह्या कलर बघ ना, त्याच्यावरच्या बिया पडतात वाटतं ह्याच्यात.
अरे त्या बिया पडायला पाहिजेत राव.
ओके
हा बघ.
ओके, इथं फ्लॉवरच्या इथं yellow yellow. Hello guys, happy Saturday. सकाळी मी लॉग केला होता, त्याच्यानंतर आत्ता करते. आत्ता मला वेळ भेटला आहे सगळ्या कामातून. नाही, मग अशी मी किचनमध्ये आलते, सगळं चकाचक केलं, भांडी, किचन वाटा वगैरे. तर अजून भांडी पडलेली आहेत आणि हे भांडी कुणी काढलेली आहे दाखवते मी तुम्हाला. गौर से देखो इस इंसान को. एवढे मी भांडी घासायला उभा राहिले की पटापट भांडी कुठून तरी आणून देतात मला घासायला. आता कसं आमच्या हातात किचन आहे ना, त्यामुळे त्यांना मजा येते मला भांडी द्यायला. आणि माझे हात दुखायला लागलेत परत भांडी घासता घासता. मग एक मी व्हिडिओ केला, कारण की मला असं जोशमध्ये मी भांडी घासू शकते असं. मग मस्त मी डान्स करत करत व्हिडिओ केलेला आहे, तर तो तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. I think बघितलं पण असेल, कारण की एडिट पण झालेला आहे माझं, फक्त मला ते कॅप्शन पाहिजे, ते भेटत नाही आहे मला. तर रात्री मी स्वयंपाक सगळा झाला की तुम्हाला दाखवते. तर आज आहे चतुर्थी.
फास्ट बोलले मी खूप जास्त. पप्पा, मी, मम्मी आमच्या तिघांची असते चतुर्थी दरवेळेस. आणि मी चतुर्थी किती वर्ष झालं धरते, तिसरीत असल्यापासून.
आणि मी पण तिसरीत असताना धरले.
सेम पेज,
दुसरी किंवा तिसरीपासून माझी चतुर्थी.
Same page. आणि आज आहे आमच्या दोघांकडे स्वयंपाक. तर पप्पांना बाय the way कोणाला माहीत नसेल तर पप्पा आमचे अतिउत्तम स्वयंपाक करतात, कारण की मम्मीला पप्पांनी शिकवलं आहे भाकरी, असं वेगवेगळं काय काय, म्हणजे भाकरी शिकवली आहे जास्त करून, कारण की पप्पा बॅचलर राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळा स्वयंपाक येतो.
भाकरी. बाकी तुला येत होतं.
त्याच्यामुळे आम्हाला पण त्यांनी, मला पण भाकरी शिकवली त्यांनी. तर आज आम्ही बनवणार आहे, आजचा मेनू आहे कोबीची भाजी.
भाजी दरवेळेस
दरवेळेस मॅन्डेटरीच आहे आमच्या घरात, म्हणजे एक परंपरा आमची, <laughs> आमच्या चौघांची चतुर्थीला कोबीचीच भाजी असते, ते पण असा थोडासा करपलेला
चतुर्थीला कोबीच करतो मी. करपल्याला हा मस्त लागतं.
मस्त लागतो. तर कोबीची भाजी, पोळी, आणि मी पोळी आफ्टर लॉंग टाइम करणारे पोळ्या खूप, म्हणजे आता त्याला वर्ष झाले असेल.
हो, पोळ्या म्हणजे तुमच्या भाषेत चपात्या,
तुमच्या भाषेत चपाती, आमच्या भाषेत पोळी, साधी पोळी.
साधी पोळी.
तर आमच्यात पोळीच म्हणतात. तर आता कोबी पप्पांनी मला चिरून दिलेला आहे, एक मिनिट, असा चिरलेला आहे आणि टमॅटो, मिरची सगळं मला चिरून दिलेलं आहे.
दाखवा कसं बारीक चिरल्या बघा. इथं डाळ आहे
तर कोबीची भाजी मी करणार आहे. कोबीची भाजी, पोळी, भात, वरण, फोडणीचं वरण, आमटी म्हणजे, आणि आळूच्या वड्या.
परत त्याच्या.
अजून काहीतरी करू शकतो का आपण डॅडी?
बस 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 बस, काही नको आता, कारण 10 वाजता चंद्रोदय.
तर आता वाजलेत 8, एक तासात स्वयंपाक होऊ शकतो.
हा एक तासात फटाफट करून टाक लगेच लगेच.
पोळ्या आपण नंतर ठेवूया एंडला.
हो हो.
आता मी कुकर लावते एकीकडे, एकीकडे भाजी करून घेते आणि नंतर मग पोळ्या आणि लगेच त्याच्यातच वड्या परतणार.
आणि कोबीची भाजी आहे, भाजी कधी पण असल्या तव्यात करायची
झालं. आम्ही लोखंडी तव्यातच करतो, म्हणजे छान होते. आता ह्याच्यात तेल टाकले पप्पांनी थोडं, तर छान होते तव्यात. आणि पप्पांनी आता व्हिडिओ जावा टी शर्ट घालून या पप्पा.
नाही त्याला काय. ओके.
अहो ह्याच्यात नाही, यूट्यूबला नाही, आपण इन्स्टावर पण टाकणार आहे.
हा अच्छा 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 अच्छा.
तर आम्ही मस्तपैकी दोघं जण मिळून स्वयंपाक करणार आहे.
आणि मला काय होतं माहिती का, टी शर्ट घातला ना काय होतं, टी शर्ट घातला ना मला कसं गुदमरतं.
आऊच, हात दुखायला लागला माझा. पण तुम्हाला मी जास्त काम नाही देते, फक्त थोडंसं असं हलवायची भाजी वगैरे, पोळ्या भाजायच्या.
गुदमरतं. नाही तुम्ही म्हणताल सारखं बनेलच असतो.
तर बाय the वे ह्यांना मी काय वाटून दिले काम, फक्त आणि फक्त पोळ्या भाजायच्यात. आणि ह्यांनी मला चिराचिरी करून दिली भाजीसाठी. आणि पोळ्या पप्पा एक नंबर भाजतात, म्हणजे जेव्हा पण मम्मी करते ना पोळ्या तर पप्पाच भाजतात, कारण की मला आवडतात पप्पांच्या हातच्या पोळ्या भाजलेल्या. मग पप्पा म्हणतात आकांक्षाला आवडतात, तर मग मी भाजतो पोळे.
ओके.
तर चला आता आम्ही स्टार्ट करतो. मध्ये मध्ये लॉग घेते, कारण की उभे व्हिडिओ पण करायचेत मला रील्ससाठी.
आणि आताच तूप केलंय बघा आताच.
आत्ताच तूप केलेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. इथं आम्ही देवापुढंच ठेवतो तूप केलं की. आणि मी जास्त काय बोलत नाही, पण आहे ना कधी मम्मी काल ना, हां काल आहे ना मी 5 का 5:30 वाजता उठले होते. <laughs> माझं पण आवरलं, परत भांडी घासली, कारण की आम्ही त्या दिवशी रात्रीची भांडी मी ठेवली होती, कारण की कॅपॅसिटीच नव्हती भांडी घासायची. त्यामुळं मी 3 दिवस झालं भांड्यावर आहे सलग.
आणि अजून पण भांडी पडले.
आणि कपडे आणि भांडी, एवढं भांडी आहेत ना, एवढी भांडी पडतात आहेत. आता तर स्वयंपाकाची भांडी आता सगळी मी एकत्र घासणार, नाही तर 10 वाजता चंद्रोदय तर मग उद्याच जाईल, मला तर असं वाटतंय ते.
म्हणजे संध्या किती भांडी घासत असेल सांगा.
हो, संध्या खूप भांडी घासते, पण बाकीचं आम्ही काम करतो.
हां
तर मी कपडे आणि भांडे आहेत माझ्याकडं आता, दीदीकडे स्वयंपाक आणि फरशी आहे. स्वयंपाक पण मी नाश्ता वगैरे करते मधी, जसा ब्रेक भेटेल तसं, कारण की ऑफिस वर्क. तर चला आता आम्ही स्टार्ट करतो. Let's go daddy, let's go, bye.
go.
तर गाईज आता टाकलेली आहे मी फोडणी आणि घातलेला आहे ॲप्रन, कारण की मला नाही आवडत टॉप खराब होतो आणि माझी उंची ना बरोबर तिथं असे टॉप म्हणजे लागतं त्याला. तर आता मी झाकण ठेवले मिरच्या टाकून, कारण की पप्पांनी ओल्यात ठेवल्या होत्या मिरच्या, तर आता त्या उडतील नाही तर माझ्या तोंडावर, त्यामुळं मी झाकण ठेवलेलं आहे. तर चला कोबीची भाजी दाखवते मी तुम्हाला.
सुलेख दिसते ना मी? छान दिसते एकदम. वाटले.
तर गाईज कोबीची भाजी म्हणजे आम्ही केलेली आहे, आता फक्त शिजायची वाट बघतोय. तर पप्पांनी नाही मला हलवून मिक्स करून दिलं. तर काय म्हणायचं होतं, पप्पा उभ्या व्हिडिओमध्ये बोलत होते, म्हटलं थांबा तिथं व्हॉइस नाही येणार, इथं बोला.
नाही, काय होतं, प्रत्येक भाजी करताना ना थोडी खाऊन बघायची, कारण आज फार इतका कडूपणा आला त्या भाजीमध्ये. पण आम्ही काय आज खाली नाही, कारण चतुर्थी असल्यामुळं.
हो
भोपळासुद्धा कडू असतोय, कोबी कडू असतोय, दोडका कडू असतोय, परत तुमचं काकडी कडू असते.
हो, दोडका, वांग, कारण की ना एकदा मला आहे ना अनुभव आलाय, दोडक्याची भाजी मी केली डायरेक्ट ग्रेव्हीवाली, एवढी मस्त केली होती, पण दोडका निघाला कडू.
तर हो, सगळी भाजी टाकून दिली. तर कृपया म्हणजे ही टीप चांगली,
थोडं चाकून बघा, स्वयंपाक करताना पण कधी पण खाऊन बघा, म्हणजे विदाऊट नैवेद्याचा असेल ना तर खाऊन बघा, आपण नैवेद्याचा खाऊ नाही शकत.
तर थोडंसं खाऊन बघा. हां, किंवा दुसऱ्या कोणाला टेस्ट करायला द्या की कडू आहे का भोपळा, कोबी, ते बघा सगळं व्यवस्थित.
हो तर चला आता मी कुकर लावते, कणिक मळते, तर तुम्हाला दाखवते.
Best daddy ever. तर गाईज, मी आलेले आहे बेडरूममध्ये. <laughs> माझे पाय दुखायला लागले आणि माझे हात सुजलेत, जास्तच सुजलेत. आणि मला तुम्ही गरम होत आहे ना बघत असाल, मी 5 वर फॅन लावून आता इथं बसले. मला खूप जास्त गरम होतं आणि हे ना सगळं लाल लाल पडलेलं आहे. तसं डिफिकल्ट नाही आहे, पण गरम झालं ना मला काही सुचत नाही. त्यामुळं जरा थोडंसं एक तर आजच केस धुतलेत आणि चिपकू चिपकू होतं मग लगेचच. मला खूप जास्त आमच्या घरात गरम होतं, त्यामुळे दीदीला मी म्हणलं होतं, आता मी कुठल्या कुठे विषय नेते पण, तर दीदीला मी म्हणलं होतं की उन्हाळ्यात लग्न ठेवायचं नाही, थंडीत आपण जाड कपडे घालू पण लग्न नोव्हेंबरमध्येच ठेवायचं, नोव्हेंबर डिसेंबर. तर ते तसंच केलेलं आहे. <laughs> कारण की मला असं धावपळ जमणारच नाही. गरम झालं तर मी चिडचिड खूप करते आणि एका जागेवरच बसून राहील आणि माझ्यासमोर कूलर, फॅन असं काहीतरी ठेवायला लागेल. <clears throat> आणि आत्ता पण होता एंगेजमेंट होती, तर एवढं नाही गरम झालं, पण नंतर मी धावपळ करायला लागले ना तेव्हा गरम झालं सगळं. मेकअप पण गेला मग माझा, गेला म्हणजे असा क्रॅकी क्रॅकी झाला होता पूर्ण. पण त्यामुळं म्हणलं की गरमी ह्याच्यात माझं लग्न, तुझं लग्न ठेवायचं नाही, माझं तर मी थंडीतच करणार आहे. <laughs> Full AC hall. Hi Mansi Tole.
पावसाळ्यात कर. पावसात.
मी पावसात लग्न नको, पावसात. तर आज एकटीवर आहे माझं सगळं काम.
येस, आज सुट्टी, कारण Aakanksha सुट्टी आज.
दीदीला सुट्टी आणि मला गरम किती झाले बघ, घाम असं पट्ट्या पकतोय मला. तर चला मी आता जरा सेट होते.
सेट.
मग आता का कणिक तिंबवत ठेवलेली आहे, कणिक तिंबवत ठेवलेली आहे. तर
हा एक शब्द आहे, सांग त्यांना पहिले व्यवस्थित.
तिंबवत म्हणजे भिजत ठेवलेली आहे तुमच्या भाषेत, ते मुरून द्यायला.
तर मी हिला आमटी शिकवली ती कसं काय करायची.
काय ते
आता मीठ टाका थोडंसं.
होय, मीठ टाकले मी.
हां हां हो, नाही थोडंसं थोडंसं पातळ करता किंचित.
असं वाटतं बघ ना, असं वाटतं असंच ठेवावं पाणी, असं वाटतं पाणीच नको टाकायला.
डाळ तडका, डाळ तडका.
तुम्हाला दाखवते, वेट. हे बघा एवढं सुंदर झालंय ना वरण, असं मस्त. मला घट्ट खूप आवडतं, पण हे असं मला <laughs> आम्हाला दोघांनाच पुरेल असं फार एवढं झालेलं आहे.
आम्हाला पुरणार नाही.
आता खीर भाजते मी आता मस्तपैकी. आता फक्त राहिलेल्या आहेत पोळ्या आणि वड्या परतायच्या आहेत. आणि पोळ्या खूप वर्षांनी करते ना दीदी मी, मग कोण करणार?
तू पोळ्या करणार आहे? <laughs>
हे क्या कोण?
आणि आज आकांक्षाने सगळं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय, त्याच्यामुळं ती म्हटले कोणी किचन मध्ये येऊ नका, पप्पा येतील भाजायला.
हो, सगळं भाजी. हा, मी मम्मीला तर आता दीदी आली नाही, पप्पाच भाजणार आहे. तर आता दीदी आली आहे, पण मम्मीला पण मी म्हणलं होतं की किचनमध्ये यायचं नाही अजिबात, नाहीतर मम्मींचं कसं असतं, हे कर ते कर.
हो हो, मध्ये मध्ये काय केलंय काय केलंय.
हा, त्याच्यामुळं असं कर, हे असं नको करू, ते असं कर, त्यामुळं.
आता ही खीर झाली की ती पोळ्या करताना तुम्हाला परत दाखवेलच.
येस,
तर चलो, इकडे सगळं ठेवलंय तिने एक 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 एक,
खालीच देवापुढे ठेवले आम्ही.
आणि इकडे हे बसले निवांत.
आणि आज चंद्रोदय किती वाजता आहे? 10 वाजता, 10च्या पुढे आहे I think. तर अजून 1 तास आहे, 9 वाजले आता.
हा ना, तो म्हणजे तुझ्या पोळ्या होऊन तू निवांत बस आता. तर चला
Bye bye
करा आता तुम्ही, बाय बाय.
bye bye. तर गाईज, मी कणिक एवढी सुंदर मळलेली आहे ना, <laughs> तर अशी कणिक मम्मीला खूप जास्त आवडते. तर आता खीर तिथं होती, इथं तवा तापायला ठेवलेला आहे, तो ह्याचा आहे खिरीचा. आणि इकडे आता त्यांना म्हणलं जरा वेळाने या, म्हणजे मी तोपर्यंत तवा पण गरम होतोय.
साकडं रे.
हो, सगळं झालेलं आहे. तर चला आता पोळ्या करताना भेटूया.
तवा टाकू द्या पहिले, थांबा. बारीकच ठेवला मी त्याला, थांबा. तिकडे मी भाकऱ्याच करायच्या शक्यतो.
हां. काढले.
काढू ना, थांबा, पोळ्या होऊ द्या.
बाहेर काढून ठेवा.
तर गाईज, एवढी घामाघूम झालेले आहे मी, जास्त दमलेले आहे. आणि आता राहिल्यात फक्त ओड्या वड्या वड्या वड्या.
वड्या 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 वड्या.
आणि माझा अवतार बघू शकता, मी स्टार्टिंगला कशी होते ना आता कशी होते, पूर्ण माझी एनर्जी डाऊन झालेली आहे आता. तर
तरी 1.5 तास लागला स्वयंपाकाला.
दीड पण नाही, अर्धा तास बसून होतो आपण, 8:30 ते 9, 1 तास.
हो, पण धराच.
मी 8:30ला भाजी कुकर कणिक झाले होते, झोपले होते आतमध्ये जाऊन. आणि आता 9 वाजता आम्ही पोळ्या करायला घेतल्या आणि अर्धा तास एवढी जाड पोळी केलेली आम्ही पिस्तुलीला.
आणि ही पोळी आम्ही पिस्तुलीला केली. पिस्तुली म्हणजे आमच्या एरियातली कुत्री.
आमची लाड पिस्तुली म्हणजे कुत्री आहे आमची, तर तिचं नाव पिस्तुली पाडले ह्यांनी.
कारण कणिक आहे ना शिल्लक राहायचं फ्रीजमध्ये.
हां कणिक आ हां कणिक आहे ना राहिली होती आमची, मग शेवटची पोळी ना तिला खाऊ नाही टाकते.
हो हो, खाऊ नको.
तर आता मी वड्या परतणार आहे. वड्या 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 का म्हणते मी, आळूची वडी परतणार आहे.
ओड्या ओड्या आळूची वडी.
तर चला आता मी करून येऊन बसणार आहे का.
मला वाटतं शालू फ्राय केलं तरी चालते ना.
तुम्हाला म्हणलं होतं मी, पण आता जाऊन दे, मी तेल टाकले त्यात. तर चला.
एंड झालेला आहे स्वयंपाकाचा. तर आता मला पप्पा म्हणले बास कर, आता मी एप्रन काढते, कारण की खूप वेळ झाला, आता कंटाळा आला मला, गरम झालं ना, मला काय सुचत नाही, माझी एनर्जीच डाऊन होती पूर्ण. तर पप्पा म्हणले मी तळतो बाकीच्या राहिलेल्या, 4-5 राहिल्यात. तर असे यार पप्पा कुठं भेटणार, इथं भेटणार <laughs> माझे पप्पा.
थोडी मदत केली पाहिजे ना पोरीला.
पोळ्या पण भाजायला मदत केली, कारण की मला एवढं पोळ्यात मी एक्सपर्ट नाहीये.
एवढं तरी.
कसं झालं पप्पा?
पण छान केलं एकदम, पेपर पेपर डोसा.
पेपर आणि फुगत पण होत्या पप्पा, मेन म्हणजे फुगत पण होत्या.
हो.
तर चांगल्या झाल्यात.
आता पोळ्या आता तू इथून पुढं करत जा.
हा, पप्पा म्हणले की आता फक्त मला एवढंच आहे की पोळ्या येत नाही, भाकरी पण जमती पण पोळ्या नाही येत. तर असं मी हा येतात पण वेळेला मी देऊ शकते का नाही, पण थोडंसं असं हे होतंय कडक ना, नाही पातळ लाटते मी, पातळ थोडीशी जाड पाहिजे होती.
येतात पण. हा. पातळ पातळ.
तर गाईज असा झालेला आहे स्वयंपाक. वरण भात, पापड, वड्या, आळूची वडी, कोबीची भाजी, खीर आणि पोळी. आणि ही मॅडम बसलेली आहे जेवायला, मम्मी पापड भाजते.
कारण माझा उपवास नाहीये, पण मी थांबले.
हां, अजून आम्हाला जेवायचे. पप्पा
खीर पण छान झाली.
पोळी दाखवू का?
पेपर पोळी आली, पेपर पोळी.
पोळी अशी झालेली
नाही, छान झाली. होईल जर वेळ काढून रोज जर पोळ्या लाटल्या तर होईल.
आणि हिनी भाकरी.
बाई. हा, तू मला उलट आहे ना, काय काय ना भाकरी येत नाही, तर मला भाकरी येते आणि पोळ्या येत नाही, असं आहे.
हा.
खूप मस्त
वरण तर एकदम तडका तडकेश्वर.
ती मिरचीची, बेडगी मिरचीची फोडणी दिली असते ना, मस्त वाटलं असतं अजून नाही. तर चला आता जेवायला बसतो आम्ही, सगळे घेऊन बसलो इथं. Bye bye. तर काय पाय म्हणजे आता बघा ना माझे पाय सुजलेत.
आज आकाश इतके दमले. हा ना.
आता वाजलेत 11, तर करेक्ट 11 वाजलेत. हा, तुम्हाला दाखवते, रात्रीच्या 11 वाजलेले आहेत आणि मी घासलेली आहे भांडी.
रात्रीच्या.
आता पण हात ओलाय माझा. हुश, 10 वाजता जेवलो, 11 वाजता भांडी झाली माझी सगळी, स्वयंपाकाची जेवणाची सगळी झाली. तर तुम्हाला काय, पप्पांनी माझ्यासाठी आहे ना गरम पिशवी ठेवली, कारण की माझा आज सकाळपासून हां हात सुजलाय.
लेकराने माझे लय काम केलं आज, लय काम. हा. हात सुजाते जरा.
सकाळपासून दोनदा भांडी झाली, दुपारची पण खिचडी भगर केली, तळण केलं दोनदा, आणि आजचा पण सगळा स्वयंपाक. तरी पप्पा होते म्हणून खूप जास्त मदत झाली मला. आणि त्यांना माहिती कारण की किती म्हणजे अशा आपल्याला सवय नसते एवढी, म्हणजे आपल्यावर जबाबदारी आली की आपण करतो, पण ही रोजची सवय नाही आहे अशी, त्यामुळं असं दमल्यासारखं होतं नाही का अचानक असं केलं की.
लोड होतो जरा.
हां, तर आता म्हणलं हा व्लॉग आत्ताच एंड करूया, उद्याचा न्यू संडेचा काय घरातलीच काम असणार आहे. <laughs> तर उद्या मी निवांत उठणार आहे, झोप लागलीच तर, कारण की मागच्या रविवारी कितीला उठले नाही उठले होते, 11 वाजता उठले होते.
नाही.
तर मी उद्या पण आहे ना लेट उठणार आहे आणि नंतर मग सगळी कामं करणार लेट लेट लेट.
हां, आता उद्या सुट्टी, निवांत झोप.
तर चला कसा हां, तर तिला सोमवारपासून आम्ही काम देणार आहे.
तोपर्यंत संध्या व्यवस्थित होती उद्यापासून. पण ते सारखी जाते आतमध्ये,
किचनमध्ये जाते सारखं बघायला, हे केलं का ते केलं का. मम्मी लोकांचं कसं असतं माहिती आहे ना.
त्यांचा किचनवर ताबा असतो. दुसऱ्याने कोण गेलं नाही गेलं ना काम करायला की ते सारखं बघतात काय चाललंय काय नाही, म्हणजे इतकं प्रेम असतं किचनवर. परंतु इतकं इतकं मस्त आता तडकाच हॉटेलमधल्या सारखंच मस्त.
खूप मस्त झालं होतं, एकदम घट्ट, म्हणजे एवढं पण नाही घट्ट, पण आम्ही असं सगळ्यांना उरलं थोडंसं ना, वाटीभर, म्हणजे एकाचं कोणाचं तरी भात होऊ शकतो अजून, म्हणजे 5 जण.
एवढं इकडं वाटीभर. आज संध्याने जर केलं असतं ना तर
हां, तर वाटी म्हणजे कढईत राहिले असते. <laughs> तर मी हां थोडंसं घट्ट ठेवलं होतं, ते पण पप्पांना विचारून ठेवलं होतं, कारण की खूप छान दिसत होतं ते दिसायला.
पाणी पाणी होतं.
ते पाणी टाकलं ना मला खूप हे होतं असं.
आणि कोबीची भाजी पण छान आहे.
हां, कोबीची भाजी पण छान झालती, वड्या पण, खीर पण आवडली दीदीला पण खीर आवडली. आणि मेन म्हणजे दीदीने कोबीची भाजी खाल्ली, ती नाही, तिला नाही आवडत कोबीची भाजी, पण खाल्ली. तर ह्या नोटवर असा झाला आजचा आमचा दिनक्रम. मी सांगितला तुम्हाला ह्या लॉगमध्ये काय काय केलं. तर कसं वाटलं लॉग नक्की सांगा. तुमची पण अशी कधी कधी मम्मी आजारी असेल तर वेळ आली असेल मुलींवर अशी, तर <laughs> खूप डेंजर होते अवस्था.
पण शक्यतो मुली काम करतातच.
म्हणजे आपली मम्मी किती काम करते, करतातच, म्हणजे असं न करून कुणाला सांगताय, पप्पांना नाही म्हणू शकत चला बाबा भांडी घासून घ्या
समजा मुलं जर असते ना त्यांनी नसतं काम केलं.
का. पण आहे ना आम्ही हक्काने ना पप्पांना सांगतो, पप्पा हे करून द्या, चिरून द्या, कांदा चिरून द्या, पण म्हणजे भांडी वगैरे नाही कधी सांगत, पण स्वयंपाकातलं तरी सांगतो, कारण की पप्पा करतात आम्हाला मदत आणि त्यांना पण माहिती की किती काम असतं.
हा ना, पण केलं पाहिजे, मदत केलीच पाहिजे ना, एकमेकाला मदत केली पाहिजे.
तर तुम्ही जेंट्स लोकांनी खरंच थोडी तरी हेल्प केली ना तुमच्या घरातल्या लेडीजला, तर इतकं तिला छान वाटेल ना. तर नक्की ट्राय करा थोडं तरी आपलं, ॲटलिस्ट तुमच्या जेवणाचं ताट तरी उचला.
आणि त्यात वेळ पण जातो आपला,
नाही तर काय काय लोक असतात बसतात असं TV समोर आणि त्यांना जेवणाचं ताट येतं आणि लगेच त्यांची बायको घेऊन जाते, म्हणजे हां पाणी पण हातात.
आणि पाणी पण त्यांच्या हातात
यार असं नका करू, मला तर इतका राग येतो ना त्या माणसांचा.
नाही. एखादा साहेब असलं ठीक आहे,
ठीक आहे, पण मोठे मोठे आता जे मोठे मोठे असतात ना ते पण कधी कधी काम करतात, काय काय ना आवडतं, त्यांच्या जागेवर तुम्हाला ठेवून बघा आणि तसं करा.
करतात ना.
तर एकदा ट्राय करून बघा, ताट तरी उचला आपापलं, पाणी घ्या आपलं आपल्या हाताने. एखाद्या दिवशी चहा तर सगळ्यांना येतो, तर तिला एखाद्या दिवशी चहा करून द्या, एखाद्या दिवशी, रोज नाही म्हणत मी, तुम्हाला टाईम असेल संडेचा वगैरे तर एकदा तरी ट्राय करा यार. कारण की मी पप्पांवरून बघते ना, पप्पा एवढी हेल्प करतात, त्यांना काम असू दे, कामं पण बाहेर पण जातात, पण बाहेर ना आलं तरी रोज पूजा असली तरी संध्याकाळी पप्पा काहीतरी मदत करणारच.
आणि ही सवय मला आमचे काका म्हणजे आत्याचा मिस्टर, कोथरूडला मी राहिलो होतो तर मी सगळे कामं करायचो आणि ते पण तहसीलदार होते तरी चहा करायचे, एखादी भाजी करायची, आत्याला मदत करायची, आणि मग तेच मला सवय लागली.
कारण की पप्पा बॅचलर होते.
ती सवय चांगली आहे.
झाडून काढ, कुठं काय कर, कपड्याच्या घड्या घाल, अमुक कर, तमुक कर.
म्हणजे त्यांना पप्पांना लहानपणापासून सवय आहे, तर ते आत्ता पण होते.
चांगली सवय लागली.
आम्ही तिघी तिघे असू दे, पण पप्पा आम्हाला हेल्प करतातच, म्हणजे करतातच. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. असं नका आयतं नाही का बसायचं उठायचं, तसं नका करू. ॲटलिस्ट ताट तरी तुमचं उचला, पाणी घ्या तुमचं तुमच्या हाताने, ठेवा ग्लास बेसिंगमध्ये जाऊन. <laughs> तर माझा हा लॉग बघत असेल तर नक्की ट्राय करा. आणि लेडीज लोकांना पटलं असेल माझं बोलणं, माझे तरी असे विचार आहेत, तर पटलं तर घ्या, नाही तर नाही, तुम्ही तुमचं मग काही काय. <laughs> तर चला, ह्या नोटवर मी लॉग एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला लॉग आणि माझे विचार कसे वाटले नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.
Bye.